परंतु रस्त्याची दयनीय अवस्था इथे पाहायला मिळते आहे, तर याच्यावर काय?
रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. ॲक्च्युली जे लोक होते आजी माजी आमदार होऊन गेलेले आहेत त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे.
नमस्कार, मी वैष्णवी, MB न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करते. CHANDUR railway या शहरामध्ये सध्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे, निवडणुकाची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळते आणि आज आपण उद्धव ठाकरे नगराध्यक्ष पदासाठीच्या उमेदवार यांना भेटणार आहोत. नमस्कार ताई, सर्वप्रथम आपला परिचय.
नमस्कार, नमस्कार, मी भावना प्रफुल यादव. माझं जे शिक्षण झालेलं आहे इंजिनिअरिंग झालेलं आहे आणि डिप्लोमा इंजिनिअरिंग अमरावतीमधून पासआउट आहे मी, अमरावती युनिव्हर्सिटीमधून. मला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून उमेदवारी प्राप्त झालेली आहे. त्यांचे खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला वरिष्ठ नेत्यांनी तुमच्या कामावरती विश्वास ठेवून तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, तिकीट दिलेली आहे, तर तुमचं कुठलं विजन असेल शहराच्या बाबतीत, विकास कामाचे मुद्दे असेल, कुठल्या विजनला सामोरे घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरल्यात?
जी आजकाल जी परिस्थिती आहे चांदूरमधली ती बघते मी तर खूप काही असं आहे आढळून आलेलं मला माझ्या बघण्यात जे आलेलं आहे, जे साईडला आपल्या इथे स्ट्रीट लाईटचा प्रॉब्लेम आहे, पाणी टंचाईचा प्रॉब्लेम आहे, दूषित पाणी येतं तो एक प्रॉब्लेम आहे. आणि आजकाल भरपूर ठिकाणी महिला आणि लहान मुली आहेत ते सुरक्षित नाही आहेत, त्यासाठी मी काहीतरी करण्याचा प्रयत्न करेल. त्यासाठी मी चौका चौकात कॅमेरा बसवेल, नंतर स्ट्रीट लाईट बसवेल. भरपूर ठिकाणी स्ट्रीट लाईट नाही आहेत, भरपूर ठिकाणी रस्ते नाही आहेत नीट, ते करण्याचा माझा एक प्रयत्न राहील. सर्व्हिस लाईन नाही आहे नीट, ड्रेनेज करेल त्यासाठी, असा माझा प्रयत्न राहीलच.
आपण पाहतोय CHANDUR railway हे मुख्य शहर आहे, परंतु रस्त्याची दयनीय अवस्था इथे पाहायला मिळते आहे, तर याच्यावर काय?
रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हेच कळत नाही. ॲक्च्युली जे लोक होते आजी माजी आमदार होऊन गेलेले आहे त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. हा चान्स जर मला जनतेने दिला तर मी नक्कीच त्याचा फायदा होऊन जाईल जनतेला, रस्ते नीट करण्याचा प्रयत्न करेल.
आपण पाहतोय की अमरावती जिल्ह्यामध्ये सध्या मुली सुरक्षित नाही आहे.
नाही
अमरावतीमध्ये आता मागे 8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, मालेगावमध्ये एका चिमुकलेवरती अत्याचार झाला आहे.
मालेगाव
याच्यावर तुमचं काही फोकस राहणार आहे की आपल्या शहरामध्ये सुद्धा असं काही घटना घडू नये आपल्या, तर याच्यावर काही तुमचं फोकस असणार?
हो, माझा फोकस असं राहील की मी चौका चौकामध्ये डिजिटल कॅमेरा लावून देईल आणि भरपूर ठिकाणी महिलांना सपोर्ट करण्याचा एंडपर्यंत त्याचा प्रयत्न करत राहील, जनजागृती करत राहील नेहमीच, त्यासाठी प्रयत्न करत राहील.
नक्कीच. तर ताई, आपण निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर नक्कीच कुठले मुद्दे आपल्या लक्षात असतील का आपण या या मुद्द्यांवरती फोकस करणार आहोत. तर महत्त्वाचा मुद्दा असा असेल की महिलांच्या बाबतीत जर म्हटलं तर आपल्या काही विचार आहे का महिलांच्या बाबतीत काही उद्योग वगैरे?
हो, आमच्याकडे असा विचार, माझा असा जो विचार आहे की महिलांसाठी मी लघुउद्योग करेल.
दादा.
प्रश्न विचारलेला आहे, नक्कीच मी मला त्या प्रश्नाचं उत्तर देता येईल की तुम्ही जो प्रश्न विचारलेला असा आहे, मी महिलांसाठी लघुउद्योग आणेल आणि त्याचा काहीतरी बेरोजगार महिला आहेत त्यांना रोजगार आणण्याचा एक चान्स देईलच.
बेरोजगार महिला आहेत त्यांना नक्कीच एक संधी देईल, त्यांना एक बेरोजगार महिलांसाठी मी नक्कीच काहीतरी प्रयत्न करेलच. तर मला महिलांनी सपोर्ट करायला पाहिजे, त्या नक्कीच मी संधीचं सोनं करेल.
ताई, मला असं विचारावंसं वाटेल की तुम्ही आता राजकारणामध्ये पहिल्यांदा उतरले आहे, तुमचं एज्युकेशन इंजिनिअरिंग झालं आहे, परंतु इकडे येण्याचा तुमचा काही कल, काही राजकीय पाठिंबा किंवा तुमच्या घराण्यामध्ये आधी कोणी राजकारणामध्ये आहे का?
हो, माझे वडील पण होते. माझा दादा जो आहे तो समाजसेवक आहे. मी दर्यापूरची आहे, माझं माहेर जे आहे दर्यापूर आहे. तिकडचं माझं सरनेम बाबांचं, माझं भावना गोपाळराव कावरे तिकडचं माहेरचं सरनेम आहे. आणि इकडे जो माझा दादा आहे प्रवीण कावरे, ते खूप समाजसेवक आहे. त्यांच्याकडून मला जो वारसा मिळालेला आहे तो मी इकडे सासरे माझे बंडूभाऊ यादव म्हणून त्यांना ओळखतात, ते 30 वर्षापासून राजकारणामध्ये काम करत आहेत. त्यांच्याचमुळे मला ही उमेदवारी प्राप्त झाली तरी असं म्हणू शकतो आपण की त्यांच्याचमुळे मला ही चान्स मिळत आहे आणि त्या चान्सचं मी नक्कीच सोनं करण्याचा प्रयत्न करेल.
तुम्हाला ही उमेदवारी जाहीर केली तर तुम्हाला तुमच्या इंटरेस्टनी केली की काही जबरदस्ती आहे की नाही तू उभी राहा, किंवा तुम्हाला इंटरेस्ट आहे की आपण सुद्धा राजकारणामध्ये येऊन आपण सुद्धा शहराचा विकास केला पाहिजे, आपण पण महिलांसाठी काही केलं पाहिजे, असं काही तुमचं विजन आहे का?
नाही नाही, मला जबरदस्ती वगैरे कोणी केलेली नाही आहे. मला जे बाकीचं फॅमिली बॅकग्राऊंड जे आहे ते बघण्याचा खूप इंटरेस्ट होता की कसं करताय लोकं, मला पण एक चान्स मिळाला तर मी नक्कीच काहीतरी करेल असं वाटायचं मला नेहमीच. दादा, माझे भाऊ, माझे मोठे बाबा वगैरे सगळे असे आहेच राजकारणाशी रिलेटेड. तेव्हा मला असं वाटायचं कुठेतरी की आपणही कुठेतरी जाऊन लोकांच्या, जनतेचे जे सामान्य लोक आहेत त्यांचा प्रश्न सॉल्व्ह करायला पाहिजेच, असं मला नेहमी वाटायचं. मला
नक्कीच. तर तुम्ही तुमच्या इंटरेस्टनी राजकारणामध्ये आल्या तर मग तुम्हाला असा आता असा विश्वास वाटतो आहे का की आपण नगराध्यक्ष पदासाठी आहे तर आपण निवडून येणार, असा विश्वास वाटतो?
हो, मला विश्वास वाटतोय, कारण मला लोकांचा जो सपोर्ट आहे तो मिळत आहे, पाठिंबा आहे भरपूरच. आता मी प्रचाराला जाते तर मला भरपूर सपोर्ट मिळतोय, असं मला वाटतं की येईलच. मी प्रचारासाठी जाते घरोघरी तर महिलांकडून मला जो प्रतिसाद मिळतो तो खूप छान मिळतो. मला खूप छान आनंद झाला त्या गोष्टीसाठी की लोक म्हणजे लेडीज ज्या म्हणतात की हां ठीक आहे, तू उभी राहिली आहे ना तर आम्हाला खूप छान वाटतं, कारण तू एज्युकेटेड आहे, तू काहीतरी आपल्या चांदूर रेल्वेचा विकास करशीलच अशी आम्हाला फुल गॅरंटी आहे, त्यासाठी आम्ही तुला खूप सपोर्ट करायला तयार आहेत.
नक्कीच. तर आपण आता पाहतोय की काही जिल्ह्यातील काही नगर परिषदेमध्ये भ्रष्टाचार आपल्याला पाहायला मिळतो आहे, तर तुम्ही एक नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहे, तर तुम्ही सपोज विजयी झाल्यानंतर तुमचं काही विजन असेल का की आपल्या शहराच्या नगर परिषदेमध्ये काही विशेष मुद्दे?
हो, मला जर लोकांनी, जनतेने मला जर नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचवलं तर मी नक्कीच ट्रान्सपरन्सी ठेवेल. जो भ्रष्टाचार मुक्त आहे, भ्रष्टाचार मुक्त चांदूर करण्याचा माझा प्रयत्न राहील.
नक्कीच. तर यावता उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवार नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार असलेल्या भावना यादव. नक्कीच. तर अशा रोखठोक भूमिकेसाठी आपण पाहत रहा MB news.